दो. हमारी युनियन, हम सब, हम सब. नमस्कार. कालची रात्र आपल्यासाठी वैऱ्याची होती म्हणायला काही हरकत नाही. आपण म्हणतोय आपल्याला पोलिसांनी असं केलं तसं केलं, सगळ्यांच्याच हात हो नियमात बांधलेले. विचार करा, आपल्या घरी आपण सासू, नवरा, दीर, जाऊ, भाऊ सगळीजण असतोय, तसंच ह्याचं बी एक कुटुंब आहे हो. ह्या चार सहा महिन्यात तर त्यांची चिन्ह त्यांना कळीना आणि आमचं दुःख काय कळतंय? ज्याला त्याच्या छातीची नाडी माहित नाही त्याला नातेवाईक काय कळणार? माझी बाई रात्रभर पावसात बसली, पावसात भिजली किंवा ती उपाशी राहिली, त्याला जर अंतकरणापासून बहीण भाऊ ह्या नात्यातला जर अर्थ कळला असता, एक शब्द आहे का, ह्या नात्यातला जर त्याला अर्थ कळला असता तर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यानं लाडकी बहीण ही योजना आणलीच नसती. ज्याचा ज्याच्यावर पूर्ण विश्वास आहे, मी हे करू शकतो हे ज्याला माहित असतं तो स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या स्वबळावर, हे काय म्हणायचं, मांडी आडून आणि पांडी आडून आहे. आम्हाला माहित नाही लाडली बहीण अमकं तमकं, आमचा एकच उद्देश आहे बाबा, आमच्या लोकांनी जे काम केलंय, मगाशी पण सांगितलं ते अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मिस्टर होते, पण अंगणवाडी सेविकेला कुठल्या कुठल्या गोष्टीला तोंड द्यावं लागतं हे ह्या लोकांच्या सत्तेवर, लोकांच्या मतावर निवडून आलेल्या लोकांना कळत नाही आणि त्यांना हे बी भान नसतंय. मी पाच वर्षाचा, मी पाच दिवसाचा म्हणतो त्या.